नमस्ते, Memon Fast News में आप सभी का फिर से एक बार स्वागत. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे मुंबई अहमदाबाद महामार्गावर अनोखे आंदोलन. कामण ते अंजूरफाटा रोडची परिस्थिती अत्यंत वाईट झाली आहे. नेहमी तेथे खड्ड्यांमुळे वाहतूक कोंडी होते व प्रवासी जीव धोक्यात घालून प्रवास करत असतात. चिंचोटी ते भिवंडी जाण्याकरिता दीड तासाचा वेळ लागतो. म्हणून या रस्त्यावर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने मुंबई अहमदाबाद महामार्गावर अनोख्या प्रकारचे आंदोलन केले. मनसे सेनेच्या कार्यकर्त्यांनी रस्त्याच्या खड्ड्यांमध्ये बसून शासनाकडे रस्ते दुरुस्त करण्याची करण्यासाठी आंदोलन केले आहे. धन्यवाद. चैनल को लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर करें.
म्हात्रे, माजी सरपंच आहे.
काय सांगाल आजच्या आंदोलनाबाबत?
अ, मी गेल्या दोन हजार पंधरापासून आम्ही सर्व ग्रामस्थ, प्रवीण घरत असतील, कमलाकर जाधव असतील, अ, प्रवीण गुप्ता असतील, आम्ही सर्व या रो रोडसाठी आम्ही लढत आहोत. आणि गेल्या दोन दोन हजार पंधरापासून आम्ही अनेक पत्रव्यवहार केले, आंदोलनं केली. अ, तुम्हाला जसं प्रफुल्लनी सांगितलं की एकनाथ शिंदे साहेब साहेबांनी त्यांना आवाहन केलेलं आहे. एकनाथ शिंदे साहेब या रोडवर दोन वेळा आलेले आणि त्यांना स्वतः आम्ही ग्रामस्थांच्या वतीनं मी स्वतः प्रेझेंटेशन केलंय, त्याने हा रस्ता बघितलेला आहे. रवींद्र चव्हाण सार्वजनिक बांधकाम मंत्री आहेत, या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत आणि ते स्वतः सुद्धा आता पदवीधरची जी निवडणूक झाली, निरंजन डावखरे उभे होते तेव्हा ते स्वतः या रोडनी त्यांनी अनेक वेळा प्र-, प्रवास केलेला आहे, अ, प्रचाराच्या दरम्यान, तर त्यांनी हा रोड बघितलेला आहे. तर त्यांना आम्ही या माध्यमातून विनंती करतो की लवकरात लवकर हा रस्ता करावा. अ, या ठिकाणी ठिकाणी सर्वात महत्त्वाचा मुद्दा सांगेन की, अ, शाळेचे विद्यार्थी असतील, त्याच्यानंतर कामगार असतील, कारखानदार असतील, हे बेजार झालेले आहेत. अनेक कारखाने या रस्त्यापर इथून कंपन्या, अ, अ, कारखाने सोडून गेले, स्थलांतरित झालेत आणि आमच्याकडचे जे तरुण आहेत ते बेरोजगार झाले आहेत. त्याच्यानंतर रिक्षावाले असतील, ट्रान्सपोर्टवाले असतील, यांचं सुद्धा मेंटेनन्सचं काम येते, त्याच्यानंतर त्या-, त्याच्यामुळे ते सुद्धा बेजार झालेले आहेत. तर या माध्यमातून एवढीच, एवढीच विनंती करतो की आम्हाला दुसरं काहीच नको, हा जो, अ, चिंचोटी रस्ता आहे तो चांगला केला पाहिजे. आणि जसं यांनी, अ, प्रफुल्लनी सांगितलं लाडकी बहीण योजना, तुम्हाला सांगतो अतिशय म्हणजे लाजीरवाणी गोष्ट आहे. आम्हाला एक सामाजिक कार्यकर्ते म्हणून आम्हाला स-, शरम वाटते. या ठिकाणी आमच्या अनेक महिलांचे गर्भपात झालेले आहेत, ज्या प्रेग्नंट महिला आहेत त्यांचे गर्भपात झालेले आहेत. तर मुख्यम-, मुख्यमंत्र्यांनी ती लाडकी बहीण योजना असेल किंवा तुमची कोणती योजना असेल त्याच्यावर खर्च न करता हा आमचा जो रोड आहे त्याच्या, त्याच्यावर पहिला जास्त लक्ष द्यावं आणि हा रस्ता लवकरात लवकर करावा.
आणि नाव काय सांग दादा?
आमचं नाव राजेश निपाणे आहे आणि आम्ही येथे इंडस्ट्रियल असोसिएशनच्या तर्फे इथे उपस्थित झालेलो आहोत. आज या ठिकाणी या रस्त्याच्या दुरावस्थेमुळे तर व्यवसाय करणं, काम करणं प्रचंड म्हणजे हलाखीचं झालेलं आहे. कामगारांसाठी, वाहतुकीसाठी आज एवढी प्रचंड म, अडचण होते की आम्ही खूप त्रस्त आहोत. सगळ्या यंत्रणा जेव्हा रोडच्या बाबतीत काम करतात, फक्त मलमपट्टी केली जाते, त्याचं परमनंटली काही सोल्युशन नाही. त्यामुळे आमची सर्वां सर्वांना विनंती आहे की कुठल्याही माध्यमातून हे लवकरात लवकर काम करावं आणि आमची गैरसोय टाळावी ही विनंती राहील आमच्या असोसिएशनकडनं सर्वांच्या.
सुरू करा, सुरू करा. अरे या खड्ड्याचं करायचं काय? अरे या खड्ड्यांचं करायचं काय? महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, हे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा. या भ्रष्ट अधिकाऱ्यांचं करायचं काय? या भ्रष्ट अधिकाऱ्यांचं करायचं काय? पालकमंत्री.
बहुजन विकास आघाडी. या रस्त्या संदर्भात बोलायचं झालं म्हणजे जवळजवळ चिंचोटी ते अंजूर फाटा इकडे आज चार ते पाच महिन्यापूर्वी आम्ही आंदोलन केले होते. आंदोलनकर्ते सगळे इकडे आहेत, दिनेश म्हात्रे असेल, सगळे प्रवीण वगैरे गुप्ता वगैरे सगळे असतील. फक्त आश्वासन दिले आम्हाला. पण आमची एकच मागणी आहे साहेब की इथे या रस्त्याला झालेले अनधिकृत बांधकाम आणि त्यामुळे साचलेलं पाणी आणि उघड्या ज्या आहेत उगाड्या ज्या आहेत त्या जवळजवळ त्र्याण्णव चौऱ्याण्णव उगाड्या आहेत तिकडे, त्या जर तुम्ही मोकळ्या केल्या तर रस्ता चांगला राहील आणि तुम्ही जर आत्ता रस्ता बनवला तर रस्ता हा टिकणार नाही. पाण्याचा जोपर्यंत निचरा होत नाही तोपर्यंत रस्ता हा तसाच राहील. आणि दुसरी माझी विनंती आहे की रिक्षेवाले, टेम्पोवाले, स्थानिक कामगार इकडे सगळे आहेत आणि इकडचे आजचे रोजगार इकडच्या कंपन्या सगळ्या गुजरातला जात आहेत, तर त्याची आम्हाला खूप वाईट वाटतं की ह्या रस्त्यामुळे ह्या हो होत आहे. म्हणून आम्हाला खूप या याच्यानंतर आणखी सर्व पक्ष आम्ही आंदोलन करू आणि उग्र आंदोलन करू, ही माझी इच्छा आहे.
आमचं नाव राजेश निपाणे आहे आणि आम्ही येथे इंडस्ट्रियल असोसिएशनच्या तर्फे इथे उपस्थित झालेलो आहोत. आज या ठिकाणी या रस्त्याच्या दुरावस्थेमुळे तर व्यवसाय करणं, काम करणं प्रचंड म्हणजे हलाखीचं झालेलं आहे. कामगारांसाठी, वाहतुकीसाठी आज एवढी प्रचंड म, अडचण होते की आम्ही खूप त्रस्त आहोत.